प्रश्न पहिला, भारतात कोणते धान्य सर्वात जास्त खाल्ले जाते? ए गहू, बी तांदूळ, सी ज्वारी, डी बाजरी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी तांदूळ. पुढील प्रश्न, घरामध्ये कोणते झाड लावल्यास घरामध्ये पैसे येतात? ए तुळस, बी कोरफड, सी गुलाब, डी मनी प्लांट. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मनी प्लांट. पुढील प्रश्न, कोणत्या देशात वजन वाढवणे गैरकानूनी आहे? ए चीन, बी रशिया, सी अमेरिका, डी जपान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात दिवाळी साजरी करत नाही? A Assam, B Kerala, C Madhya Pradesh, D Gujarat. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ. पुढील प्रश्न, सर्वात जास्त गोड दूध कोणत्या गायीचे असते? A Gir, B Jersey, C Sahiwal, D गावरान गाय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सहिवाल. पुढील प्रश्न, जगात सर्वात जास्त स्पीड कशाचा आहे? A bus, B light, C विमान, डी रेल्वे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लाईट. पुढील प्रश्न, पेट्रोलला लागलेली आग कशाने विझवली जाते? ए वाळू, बी फिनेल, सी पाणी, डी यांपैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए वाळू. पुढील प्रश्न, कुत्रा हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Bharat, B Burma, C Nepal, D Brazil. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बर्मा. पुढील प्रश्न, आकाशात दिसणारे तारे किती रंगाचे असतात? ए 8 रंगाचे, बी 7 रंगाचे, सी 5 रंगाचे, डी 3 रंगाचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 3 रंगाचे. पुढील प्रश्न, भारताने फ्रान्सकडून खरेदी केलेल्या विमानाचे नाव काय आहे? A Mirage, B Rafale, C Tejas, D Jaguar.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राफेल. पुढील प्रश्न, कोणत्या जीवाचे दात सर्वात मजबूत असतात? ए कासव, बी उंदीर, सी मगर, डी साप. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मगर. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक मुंग्या खातात? A Nepal, B Japan, C Bhutan, D Brazil. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ब्राझील. पुढील प्रश्न, विमानात किती इंजिन असतात? ए 4 इंजिन, बी 5 इंजिन, सी 6 इंजिन, डी 2 इंजिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 4 इंजिन. पुढील प्रश्न, कोणत्या देशात सर्वात जास्त काचेचे उत्पादन होते? A Bharat, B Japan, C चीन, डी अमेरिका. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. पुढील प्रश्न, सीताफळासाठी प्रसिद्ध जिल्हा कोणता? A Jalgaon, B Chhatrapati Sambhajinagar, C Satara, D Kolhapur. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छत्रपती संभाजीनगर. पुढील प्रश्न, विराट कोहलीचा जन्म कोठे झाला होता? A Pune, B Mumbai, C Delhi, D Karnataka. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दिल्ली. पुढील प्रश्न, कोणत्या देशात भारतातील लोक चालत जाऊ शकतात? ए चीन, B Bhutan, C Japan, D America. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी भूटान. पुढील प्रश्न, मिरचीसोबत काय खाल्ल्याने उलट्या होतात? ए भेंडी, बी कांदा, सी पुदिना, डी चपाती. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुदिना. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक मोबाईलचा वापर नाही करू शकत? A Peru, B Norway, C Britain, D Japan. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पेरू. पुढील प्रश्न. हुलग्याचे कढण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, बी मूळव्याध, सी किडनी विकार, डी सोरायसिस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सर्दी. पुढील प्रश्न. भारतातील सर्वात लांब रेल्वे प्लॅटफॉर्म कोठे आहे? A Hubli, B Kanpur, C Gorakhpur, D Kolkata. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हुबळी. पुढील प्रश्न. भारतात कोणत्या राज्यातील मुली सर्वात कमी शिक्षित आहेत? A Kerala, B Bihar, C Gujarat, D Rajasthan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राजस्थान. पुढील प्रश्न. रायगड किल्ला कोणी बांधला होता? A Tanaji, B Shahaji, C Hiroji, D Bajiprabhu. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिरोजी. पुढील प्रश्न.
मनुष्याच्या आत्म्याचे वजन किती ग्रॅम असते? ए 10 ग्रॅम, बी 15 ग्रॅम, सी 21 ग्रॅम, डी 25 ग्रॅम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 21 ग्रॅम. पुढील प्रश्न.
कोणत्या जीवावर सापाचे विष चढत नाही? ए जिराफ, बी कासव, सी हत्ती, डी मुंगूस. याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.